अरे सूर्य माथ्यावर आला आणि एवढी गरमी वाढली की खूपच गरमी वाढली. चला बरं, झाडाखाली जाऊन आराम थोडा करतो थोडा. लय का लय ऊन लागायला.
हे पाय रमेश दा, मी काय आणलं तर.
अरे काय हे?
हे एक डिव्हाइस आहे. याला थोडक्यात म्हणायचं झालं तर मोबाईल म्हणतात. याच्यातनी सगळं जग दिसते. याच्यातून आपण जाग्यावर बसून कोणालाही फोन लावू शकतो आणि विशेष सांगायचं म्हणजे याच्यात तोच नाही तर तो बायकोचा फोटो बी पाहू शकतो.
हे काय रे, असं लाईट पण याच्यात तिथं?
सगळंच आहे त्याच्यात.
हा?
हो.
दाखव बरं माझ्या बायकोचा फोटो. एवढा कोण टाइम लावायला, दाखव ना पटकन.
हे पा, हे आहे तो बायकोचा फोटो.
ओ, ही का बाई बायको? हे ही नाही रे, ही नाही बाई बायको. अरे रे, हे काय माकड दाखवायला तू? हे पाय बरं, काही बी दाखवायला.
अरे अरे थांब थांब, चुकीने लागला ते.
अरे हे काही पण नको दाखवू मला तू. याच्यावर आहे ना तिळभर पण विश्वास नाही माहितीये का? हे हे असं काय नको बाबा, हे चट. हे काय मोबाईल बिबाईल हे.
अरे बाबा, तुझ्या बायकोचा फोटो दाखवायचा तर ते माकडाचाच फोटो दाखवला गेला माझ्याकडून. त्याच्यात याचा काय दोष आहे? ते महा दोष आहे.
आणि तुला सांगतो, या मोबाईल मुळे ना हे जग बिघडून जाईल एक दिवस. पाय तू, शिमई गोष्ट खरी होईल का नाही पाय तू, मग म्हणशील.
अरे हे मोबाईल आपल्याच सुविधेसाठी काढलेला आहे, चांगल्या कामासाठी, कमी वेळात चांगलं काम व्हायसाठी. आता एवढ्या लांब आपण पत्र पाठवू शकतो का आपल्या काका मामा चुलत्याले?
हा पत्र नाही पाठवू शकत, पण किती किती ख- आता तू माझी बायको दाखवली, ही माझी बायको होती का ती? हा? किती खराब खराब माकड दाखवलं तू ते.
अरे रमेश दा, तुले खराब वाटायला लागलं रे बाबा. या मोबाईलचा जितका चांगला उपयोग घेतला का नाही तितका चांगला आहे आणि जितका वाईट घेतला का नाही तितका वाईट आहे मोबाईल. मग म्हणजे थोडक्यात सांगायचं जर झालं तर चांगल्यासाठी चांगला आणि वाईटसाठी वाईट आहे हो.
बर बर बर, मी बायकोचा कोण फोटो माकडासारखा दाखवला मग तुया? सांग बरं मला. तर याच्यात आहे ना जादू टोणाच वाटायला माहितीये का? खरं नाही रे भाऊ, काय मोबाईलचं या काहीच खरं नाही. अरे दुनिया हातात आहे म्हणतं आणि बायको माकडावानी दिसते हिच्यात. काय काय खरं नाही तुझं. याच्यापेक्षा ना बैलगाडीचा आणि त्या पोस्टमन जवळ पत्र पाठवायचा जमाना चांगला होता माहितीये का? हे काय नाही, हे भनकस आहे रे भाऊ.
या जगात ऐंशी नव्वद टक्के लोक मोबाईल वापरतात. जसा उपयोग घेतला तसा ते मोबाईल काम करते. आपण जर चांगला उपयोग घेतला तर चांगला आणि वाईट उपयोग घेतला तर वाईट. आपापले मोबाईल वापरायचा दृष्टिकोन वेगवेगळा आहे प्रत्येकाचा. आता तुला ते समजतच नाही तर तुला काय समजणार आहे?
असं का?
काही लोक गैरफायदा घेतात म्हणून त्याचे वाईट परिणाम दिसतात, काही लोक चांगला फायदा दिसतात म्हणून त्याला ते रिवाईज चांगला वाटते.
अरे भावा, मला एकदम बरं वाटलं रे. हे मोबाईल मुळे ना मला अर्धा तास लगे टाइमपास झाला. खरंच मला वाटते मोबाईल चांगलाच आहे काय की. जर याचा चांगला उपयोग घेतला, आता मी पण एक मोबाईल घेतो आणि चांगला उपयोगासाठीच वापरतो.
आता आला का नाही तू वटणीवर? पाय बरं, आता बोलता बोलता कसा अर्धा तास निघून गेला. आता आपण निवांत घरी जाऊ शकतो, ऊन पण कमी झालेलं आहे.
बरोबर, खरंच.
चल आता.
चल बरं.